नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक बारा जून दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक अकरा क्विंटल, कमीत कमी बावीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे एकोणतीसशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जात होती एकवीस एकोणनव्वद. शेतमाल ज्वारी आवक आठ क्विंटल, कमीत कमी अठराशे, सरसंद्र एकोणावीसशे एक, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक तेहतीस क्विंटल, कमीत कमी एकोणावीसशे पन्नास, सरसंद्र आहे बावीसशे साठ. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, जात होती पांढरी. शेतमाल हरभरा आवक चार क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे एकसष्ट, सरसंद्र आहे सहा हजार सहाशे पासष्ट. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल, जात लोकल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक पस्तीसशे दोन क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्र आहे सहा हजार चारशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे एकवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक एक क्विंटल, कमीत कमी अकरा हजार सातशे एकसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक अकराशे दहा क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र अकरा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सहाशे चौतीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक सोळा क्विंटल, कमीत कमी अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र अकरा हजार नऊशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे बारा हजार तीनशे रुपये क्विंटल. उडीद आवक एक क्विंटल, कमीत कमी आठ हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक दोन क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक छप्पन्न क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल.
शेतमाल soybean आवक पंधरा हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार चारशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे बासष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.